नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे इकोझेन सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड, पुणे या कंपनीकडून बुधवार 6 रोजी महादेव सन्नके यांच्या सक्षम ॲग्रो, आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे 5 मेट्रिक टन क्षमतेचा Ecofrost solar powered cold storage unit यशस्वीरित्या बसवण्यात आला. इकोझेन टीमकडून माननीय रजिता विपर्थी, व्हाईस प्रेसिडेंट, श्री गणेश साळुंके, विक्री व्यवस्थापक, डॉक्टर आनंद प्रकाश, PHM प्रमुख आणि श्री निखिल गुरव यांनी सक्षम ॲग्रोला भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी फळे, भाज्या आणि बेबी कॉर्नचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्यात आला व कोल्ड स्टोरेजच्या उपयोगाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी कंपनीच्या व्हाईस प्रेसिडेंट राजिता विपार्ती, माननीय आनंद प्रकाश, निखिल गुरव, गणेश साळुंखे, प्रणव दक्षिणकर, डॉक्टर अनिल कोरबो, सांगली जिल्हा तालुका रोजगार हमी योजना सदस्य अशोक आवटी, प्रतिष्ठित शेतकरी पोपट गुंजाळे, पोपट गायकवाड, उद्योजक सलीम इनामदार, सुरेश पाटील, कांबळे साहेब, शंकर गोरवाडे, आप्पासाहेब खटावे, शिलादार सुतार, सक्षम सन्नके आणि आरग व आरग परिसरातील शेतकरी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगायचं, महादेवची पत नसताना मॅडम सगळं स्टॉफ ना महादेवाला सहकार्य भरपूर कंपनीने केलेलं आहे. कंपनी ही देव म्हणून आमच्या महादेवच्या पाठीशी उभे राहिले. पाटील साहेबांचं काम मी भरपूर एकदम सहकार्य आहे. त्यामुळे सगळ्यांना कंपनी किती बोलावं तेवढं थोडं आहे. त्यामुळे कंपनीला आणि जरा मोठी होऊ दे आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक घरात कोल्ड चालू होऊ दे एवढं. धन्यवाद.